Shalini Bhakti Sagar कथामध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज महाशिवरात्री असल्यामुळे अकराव्या अध्यायाचं पारायण नक्की करा. जो कोणी अकराव्या अध्यायाचं पारायण करतो त्याला रुद्राभिषेक केल्याचे पुण्यफळाची प्राप्ती होते. आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी, आपल्या मुलांच्या प्रगतीच्या इच्छा कामनेसाठी, सर्व इच्छा पूर्ण करण्यासाठी शिवलीला अमृताच्या अध्यायाचा आज दिवसातून तीन वेळा चार प्रहर तुम्हाला या अध्यायाचं पारायण करायचं आहे. जास्तीत जास्त जणांना शेअर करा. ते पुण्यसुद्धा तुम्हाला उपवासाचं शेअर करणाऱ्याला नक्की लागेल. तर व्हॉट्सअप ग्रुप, इंस्टाग्राम, फेसबुकवर नक्की करा. शालिनी भक्ती सागरवर पण महाशिवरात्री पर्वच्या सेवा नक्की येणार आहे एक एक तासाच्या, तर त्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता आपण या व्हिडिओच्या माध्यमाने ऐकणार आहोत अकराव्या अध्यायाचं पारायण. कोणी चॅनलला नवीन आलं असेल तर लाल बटनवर सबस्क्राईब करा, ऑलवर क्लिक करा, जास्तीत जास्त जणांना शेअर करा. कुठून कोणत्या गावात तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहोत आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा. एक तेलाचा दिवा, एक तुपाचा दिवा, दोन अगरबत्त्या, एक पाण्याची बाटली. त्या पाण्याच्या बाटलीत दोन अगरबत्तीतली थोडी रक्षा राख जी आहे तर ती त्या पाण्याच्या बाटलीत टाका. म्हणजे ते पाणी तुम्ही आपल्या मुलांना, पतीला, जो व्यक्ती आजारी असेल त्याला प्यायला द्यायचे. सात दिवसपर्यंत तुम्ही या अध्यायाचे पारायण करणार तर तुम्ही ते पारायण केलेल्याचे पाणी त्या घरातल्या व्यक्तींना, आजारी व्यक्तीला या कुठल्याही कामासाठी निमित्त बाहेर जाण्यासाठी या इच्छा पूर्णसाठी तुम्हाला सात दिवस हे पारायण या अध्यायाचं नक्की करायचं आहे. तीन वेळा हा अध्याय दिवसातून श्रवण पठण करायचा आहे, म्हणजे आपल्या इच्छा लवकर पूर्ण होतील. आणि जो व्यक्ती आजारी असेल त्याला जर हे पाणी प्यायला दिले तर सात दिवसातच त्याचा आजार बरा होईल, शंभर टक्के गॅरंटी. हा अध्याय जन्म मृत्यूपासून आपल्याला सोडवतो. आपला मृत्यूकाल जवळ आला असेल तर तो मृत्यूकाल टाळणारा हा अध्याय आहे. तर ह्या अध्यायाचं पारायण आज आपल्याला नक्की चार वेळा करायचंय. श्री गणेशाय नमो नमः. भद्रसेन राजाची कथा, शिवलीला अमृताचा अकरावा अध्याय. ओम नमः शिवाय अशी प्रार्थना करून शिवलीलाचे अमृत प्राशन करताना सर्वच भक्तांना अतिशय आनंद प्राप्त होत असतो. म्हणून जे नर शिवपूजनात दंग होऊन राहत असतात ते नर श्रेष्ठ होत असतात. आणि शिवपूजनामध्ये रुद्राक्षांचे आगळे वेगळे असे महत्त्व आहे. कारण जो कोणी हजार रुद्राक्ष शरीरावर धारण करतो तो स्वतः शंकररूप होत असतो. त्याच्या केवळ दर्शनाने अनेक जण तरतात. सोळा सोळा रुद्राक्ष नेहमी हातात बांधावे, एक रुद्राक्ष जटेत बांधावा आणि त्यावरून स्नान करावे, म्हणजे त्या व्यक्तीला त्रिवेणी संगमात स्नान केल्याचे पुण्य मिळते. बारा बारा रुद्राक्ष आपल्या हाताच्या मनगटात बांधावे बांधावे गळ्यात बत्तीस रुद्राक्ष बांधावे, जटेभोवती चार आ जटेभोवती ज जटेभोवती चोवीस आणि सहा सहा रुद्राक्ष कानात बांधावे, म्हणजे तो नर संपूर्ण निर्दोष होत असतो. एकशे आठ रुद्राक्षांची माळ नेहमी गळ्यात घालावी. एकमुखी रुद्राक्षांचे मनोभावे नित्यपूजन करणारा अतिशय भाग्यवंत होतो. पंचमुखी, सहामुखी, आठमुखी, चौदामुखी असलेला रुद्राक्ष लक्ष्मी देणारा असतो. रुद्राक्ष मण्याने रोजच्या रोज जप केलेला प्रत्येक मंत्र यशस्वी होतो. अशा भगवान शंकराच्या आवडत्या रुद्राक्षांचा महिमा फार मोठा आहे. सुंदर गोड बोलणारी पतिव्रता जी स्त्री असते ती पूर्वजन्माच्या पुण्याईमुळेच मिळते. एखाद्या व्यक्तीला पत्नी म्हणून लाभते. श्रीमंत, विद्वान, गुणी मुलगा पूर्वजन्माचा पुण्यसंचय असेल तरच प्राप्त होतो. तसंच सर्वज्ञानी, कृपावंत, तपाचरणी, शिवभक्त असा गुरु, हुशार, गुडवढळ व श्रद्धा ठेवणारा, उदार असा शिष्य आणि समाजशील असणारा पुढारी सारे नेहमी पूर्वपुण्याईनेच लाभत असतात. सांगणाऱ्याकडे लक्ष देऊन ऐकणारा श्रोता, उदार असा यजमान, कुलीन, श्रेष्ठ घराण्यात जन्म, सुंदर, सुडौल सुडौल आणि आरोग्य शरीर संपन्न पूर्वपुण्याईनेच प्राप्त होत असते. फार फार वर्षापूर्वी काश्मीरमध्ये भद्रसेन नावाचा एक राजा राज्य करीत होता. त्याच्या दरबारामध्ये एक अतिशय हुशार व चतुर प्रधान होता. राजा व प्रधान दोघेही अतिशय सद्गुणी होते. दोघांची भगवान शंकरावर अतिशय भक्ती होती, श्रद्धा होती. भद्रसेन राजाला प्रधानाला शंकराची आराधना केल्यानंतरच पुत्र झाले. राजपुत्राचे नाव होते सुधर्मन, प्रधान पुत्राचे नाव होते तारक. दोघेही बालपणापासून आपल्या वडिलांप्रमाणे शिवभक्त होते. त्यामुळे ते एकमेकांचे मित्र बनले. लहानपणापासून त्यांची वैराग्यवृत्ती दिसून येत होती. दोघे कुमार पाच वर्षांचे असता त्यांच्या माता आणि दासदासी त्यांना उत्तम वस्त्रे नेसवत, तऱ्हेतऱ्हेचे अलंकार घालीत असत, अत्तरे लावीत असत. पण दोन्ही कुमार सर्व काढून फेकून देत असत. आपल्या सर्व अंगाला भस्म फासून रुद्राक्षांच्या माळा गळ्यात घालीत असत. एका बाजूला एकांतात बसून शिवस्मरण करणे त्यांना फार आवडत असे. प्रधान आणि राजा दोघेही आपल्या मुलांचे असे वागणे पाहून फार फार आश्चर्यचकित होते. त्यांना वस्त्रे आभरणे का आवडत नाही हे केल्या त्यांना काही केल्या समजेना. त्यांच्या अंगाचे भस्म पुसून त्यांना चांगली वस्त्रे बळबळीत नेसवले. अनेक अनेक उत्तम त्यात दागदागिने घातले. तर हे कुमार सर्व काढून आपल्या अंगावरून उतरून ब्राह्मणांना दान करून टाकीत असे. राजाने दोघांना शिक्षा करून पाहिले, मारून पाहिले, एकमेकांपासून दूर ठेवले, पण दोघे आपले व्रत सोडित नसत. शिवस्मरण सतत चालू ठेवीत असत. राजा आणि प्रधान दोघे अतिशय चिंतातूर झाले होते. एके दिवशी पराशर ऋषी ऋषी आपल्या सर्व गोतावळ्यासह सर्व गोतावळ्यासह काश्मीरला आले आणि पराशर काश्मीरला आले. श्रेष्ठ अशा वशिष्ठ मुनीचे काश्मीरला आले. पराशर ऋषी हे ज्ञानाने खूपच श्रेष्ठ होते. त्रिकालज्ञानी असे वशिष्ठ ते श्रेष्ठ अशा वशिष्ठ मुनींचे नातू होते. त्यांच्या काळात यज्ञकार्यात राक्षस अडथळे आणि त्यांनी राक्षससत्र केले होते. ज्याप्रमाणे माणसे सर्वत्र वावरतात त्याप्रमाणे सगळीकडे मोठ्या प्रमाणात राक्षस वावरत होते. त्यांच्या सानिध्यात आलेल्या सर्व प्राणीमात्रांना त्रास देत होते. म्हणून यज्ञ करून पराशर ऋषीने सर्व राक्षसांचा नाश केला. जन्मेजय राजाने सर्पयज्ञ चालवत असताना ज्याप्रमाणे आस्तिक ऋषींमध्ये पडून तो थांबवला आणि सर्व सर्पकुळाचा नाश होऊ दिला नाही, त्याप्रमाणे पुलस्त्य मुनी पराशर ऋषींच्या राक्षसक्षत्राच्या मध्ये पडले. म्हणून पराशर ऋषींचा राक्षस यज्ञ थांबला. त्यामुळे रावण, कुंभकर्ण वगैरे सारेच राक्षस वाचले. ब्रह्मदेवावर राग करून जेव्हा विश्वामित्रांनी आपली प्रतिसृष्टी निर्माण केली होती तेव्हा पराशर ऋषींनी त्या बलाढ्य प्रतिस्पर्धेला अतिशय जर्जर केले होते. असे श्रेष्ठ ऋषी आता भद्रसेनाच्या राज्यात आले. पराशर ऋषींचा नातू शबयोगेंद्री भद्रसेन राजा कुलगुरू होता. ऋषी आपल्या नगरात आल्याची बातमी कळताच राजा व प्रधान धावत धावत त्यांना सामोरे गेले. ऋषींची यथासांग पूजा करून सर्वांना वस्त्रालंकार दे वस्त्र अलंकार देऊन मोठ्या मानाने मानसन्मानाने आपल्या घरात घेऊन आले. नंतर राजाने पराशर ऋषींना नमस्कार केला व म्हटले, मुनिराज, आमचे दोन्ही पुत्र या वयात एकदम विरसक्त आहेत. त्यांना चांगले अलंकार का आवडत नाही? रुद्राक्ष आणि भस्मलेपन मात्र अतिशय आवडते. दोघे नेहमी एकांतात बसतात. दांडगाई अजिबात करीत नाही. राजविलास या दोघांनाही आवडत नाही. हत्तीच्या सजवलेल्या सुंदर अशा अंब अंबारीत ऐटीत बसायला आवडत नाही. अशा तऱ्हेने वीरता वीरशक्तीने शिवभक्ती केली तर मग आमच्यानंतर पुढे कसे राज्य करतील हे आम्हाला फार फार काळजी पडली आहे. तेवढ्यात राजा आणि प्रधानाचे दोन्ही कुमार तेथे आले. पराशर गुरूंनी त्यांच्याकडे टक लावून पाहिले. तडफडणाऱ्या चंद्रसूर्याप्रमाणे दोघे खूप खूप तेजस्वी दिसत होते. पराशर ऋषींनी दोघांना आपल्या जवळ घेतले आणि ते राजाला म्हणाले, हे दोघे असं शिवभक्त आणि वीरसक्त का आहेत हे तुला सांगतो ते ऐक. फार फार वर्षापूर्वी काश्मीर देशातच नंदीग्राम नावाचे एक फार मोठे शहर होते. त्या नगरात महानंदा नावाची एक वेश्या राहत होती. महानंदा दिसायला अतिशय सुंदर होती. प्रत्यक्ष मदनसुद्धा पाहून तिला वेडावत. तिची काया खूप खूप नाजूक, अतिशय डौलदार होती. तिची आई आणि भाऊ दोघेजण तिच्याजवळ राहत असत. तिचे हिरे माणिक लावून बनवलेली शय्या, सुंदर सजवलेला पलंग, अत्यंत त्यावर मुलायम राजशय्या, चंद्राच्या किरणासारखा अतिशय शीतल प्रकाश त्यावर सांडलेला अशी सुंदर होती. तिचे गाई गोठे गुरांनी गच्च भरलेले होते. दारात उत्तम प्रतीची हत्ती झुलत होते. तिच्या गायनाने किन्नर थुंकून स्वस्थ बसत होते. तिची नृत्य कला पाहून सारे राजे माना डोलावून तिला दाद देत असत. तिच्याशी एकदा तरी रती क्रीडा करायला मिळावी, तिचा सहवास थोडासा का होईना मिळावा यासाठी मोठे मोठे राजे लोक तिच्या दारी तिष्ठत बसत असत. महानंदा वेश्या असूनही अतिशय पतिव्रता होती. एकदा का तिने एका पुरुषाला शब्द दिला की त्याचा एक दिवस पूर्ण होईपर्यंत प्रत्यक्ष इंद्रालाही वश होणे शक्य होत नसे. भगवान शंकराची निस्सीम भक्त होती. तिचा स्वभाव अतिशय दानशूर, खूप खूप उदार असा होता. सोमवार, प्रदोष, शिवरात्री हे व्रते ती नेहमी मनापासून नियमितपणाने करीत असत. ती आपल्या घरी अन्नछत्र चालवीत असत. रोज लक्ष बिल्वपत्रांनी ती शंकराची पूजा करीत असत. ब्राह्मणांकडून शंकरावर अभिषेक करीत असे. दारी आलेला याचक जे काही मागेल ते महानंदा त्याला देत असते. श्रावण मासात कोटिलिंग करून घेत असे. महानंदेने आपल्या घरी एक कोंबडा आणि माकड पाळले होते. त्यांच्या गळ्यात सुद्धा रुद्राक्ष माळा घालून ती त्यांना नृत्य करायला शिकवीत असे. तिची जी नृत्यशाळा केली होती त्यात तिने सुंदर शिवलिंग स्थापले होते. त्या दोघांना नेहमी शिवासमोर बांधून ठेवीत असे. ब्राह्मण पुराण सांगत त्यावेळी ते दोघंजण लक्ष देऊन ऐकत असत. मग त्यानंतर महानंदा त्या दोघांना सोडून देत असत. आपण स्वतः पान अर्पून शंकरासमोर नृत्य करीत असे आणि कुकुट व मर्कट या दोघांनाही कौतुकाने नाचायला लावत असे. त्यांच्या दोघांच्याही गळ्यावर, कपाळावर ती प्रेमाने नित्य नियमितपणाने भस्म चर्चित असे. याप्रमाणे महानंदेबरोबर या दोन्ही प्राण्यांना आपोआप शिवभजन घडत होते. एक दिवस सदाशिव स्वतः महानंदेचे सत्व बघण्यासाठी, तिच्या पतिव्रतेची परीक्षा घेण्यासाठी नंदीग्राम गावी आले. यासाठी त्यांनी रूप बदलले आणि सौदागराचा वेश धारण करून शंकर महानंदेच्या घरी गेले. सौदागराच्या रूपातील शंकराचे रूप पाहून महानंदा अगदी पार वेडावली. तिने सौदागराला घरात बोलवले. सौदागराची आदराने चौकशी केली. तिने त्याला आपल्या मंचकावर अतिशय प्रेमाने हात धरून बसवले. सौदागराच्या एका हातात एक अतिशय बहुमूल्य सुंदर असे रत्न कंकण होते. ते इतके तेजस्वी होते की वस्तू पृथ्वीवर तयार झालेली नाही. कोणाही पाहणाऱ्याच्या लक्षात येत होते. महानंदा त्या कंकणाकडे पाहत होती. तिच्या मनातील ही भावना बरोबर ओळखून सौदागररूपी शंकराने ते सौदागराने सौदागररूपी शंकराने ते कंकण काढून ती तिच्या हातात घातले. त्याबरोबर ती अतिशय आश्चर्य व हर्ष झाल्याने म्हणाली, तुम्ही म म्हणाली तुम्ही मला या पृथ्वीमोलाचे कंकण दिले आहे. मी ही बत्तीस लक्षणी पद्मिनी. मी तुमचा तीन दिवसासाठी स्वीकार केला आहे. मी तीन दिवस अन्य कुणाकडे अजिबात लक्ष न देता पतिव्रते सांभाळीन. सौदागर त्याला हो म्हणाला. मग त्याने सौदागर म्हणाला हो म्हणाला. मग त्याने आपल्याजवळील तेजस्वी दिव्यलिंग काढले व समोर ठेवले. हे लिंग पाहताच जय जय चंद्रमौळी असे म्हणत महानंदा भजनात, पूजनात, स्मरणात रंगून गेले. या लिंगावरून कोटी लंग कोटी अशी कोटी लिंगावरून अशी कोटी कंकणे ओवाळून टाकावीत असे तिला वाटले. सौदागर तिला म्हणाला, महानंदे, हे लिंग म्हणजे माझा प्राण आहे, तेव्हा तू अतिशय नीट सांभाळले पाहिजे. जर हे भंगले किंवा जळाले तर मी अग्नीमध्ये प्रवेश करेन. तुझ्या चुकीकरता मी प्राण देतो. महानंदेने चुकीकरता प्राण देईल तर महानंदेने अग्निप्रवेश करील, हे तू अतिशय नीट जपून ठेव. महानंदेने अतिशय काळजीपूर्वक आपल्या नित्यशाळेत सौदागराचे दिव्यलिंग नेऊन ठेवले आणि ते अत्यंत लाडिवाळपणे सौदागराला म्हणाले, स्वामी, तीन दिवस जसे आपल्यासाठी या शरीराचे आरक्षण केले तसेच हे दिव्यलिंग अगदी सुरक्षित ठिकाणी ठेवेन. हे पहा, माझ्या नित्यशाळेत तेथे माझे रक्षक कुकुट व मर्कट आहे, ते सांभाळतील हे लिंग. सौदागर आणि महानंदा दोघे मंचकावर झोपले. तेवढ्यात तिची परीक्षा पाहण्यासाठी शंकराने अग्नीला महानंदेच्या नृत्यशाळेत आग लावण्याची आज्ञा केली. नृत्यशाळेला आग लागली. सगळीकडे आग आग, आरडाओरडा सुरू झाले. धावपळ सुरू झाली. शेजारचे लोक धावत नृत्यशाळेपाशी येऊ लागले. सौदागराने अत्यंत सुखात गाढ झोपलेल्या महानंदेला हलवून उठवले व सांगितले, महानंदा, जागी हो, आपल्या घरात कुठेतरी आग लागली आहे. महानंदा जागी झाली. पाहते तर काय, आपल्या घरातूनच आगीच्या ज्वाळा निघत आहे. महानंदा जागी झाली. पाहते तर काय, आपल्या घरातूनच आगीच्या ज्वाळा निघत आहे. तिने पाहिले आपल्या नृत्यशाळेलाच आग लागली आहे हे तिच्या लक्षात आले. तशा आगीत ती नृत्यशाळेच्या आत शिरली. कोंबडा आणि माकड यांचे दोरे सोडले. त्याबरोबर ते पटकन रानात पळून गेले. अग्नीने ती सर्व नृत्यशाळा पूर्णपणे जाळून टाकली आणि मगच तो शांत झाला. सौदागराने महानंदाला विचारले, महानंदे, माझे दिव्यलिंग सुरक्षित ठिकाणी ठेवले आहेस ना? तू ते मी सांगितल्याप्रमाणे व्यवस्थित ठेवले आहेस ना? हा प्रश्न ऐकताच महानंदा अतिशय घाबरली. आपण सौदागराचे दिव्यलिंग नृत्यशाळेतच ठेवले होते हे तिला आता चांगलेच आठवले आणि ती एकदम शोक करू लागली. सौदागर म्हणाला, आज दुसरा दिवस आहे. माझे आत्मलिंग जळून भस्म झाले आणि मी आधीच तुला सांगितले होते की जर या लिंगाला काही झाले तरी मी अग्नीमध्ये प्रवेश करेन. आता तुझ्या चुकीकरता मी प्राण देतो. असे म्हणून त्याने गावाबाहेर मोठी चिता पेटवली. धडधड पेटलेल्या अग्नीला प्रदक्षिणा घातल्या. ओम नमः शिवाय असे म्हणून सौदागररूपी शंकरांनी अग्नीत उडी टाकली. महानंदा अतिशय व्यथित अंतःकरणाने सर्व पाहत होती. सौदागराने अग्नीत उडी टाकल्यावर तिने मनात निश्चय केला की मी तीन दिवसासाठी या सौदागराला स्वीकारले होते, म्हणजे तीन दिवसासाठी मी त्याची पत्नीच होती. पती निधनानंतर पत्नीने सहगमन करावे हा शास्त्रार्थ आहे असा विचार करून मग गावातील ब्राह्मणांना आपली सर्व संपत्ती दान केली. अश्वशाळा, हत्ती, सर्व सा सर्व घर सर्वांचे दान केले. मग स्नान करून महानंदेने आपल्या सर्व अंगावर भस्म लावले. रुद्राक्षाच्या माळा गळ्यात घातल्या. हर साम सदाशिव नाम या नावाचे ध्यान करीत तिनेही अग्नीत उडी टाकली. अशा रीतीने महानंदा सौदागरबरोबर सती गेली. त्याबरोबर इतका वेळ धडणारा अग्नी एकदम शांत झाला. क्षितिजावर एखादा सूर्य उगवा तसे भगवान शंकर त्या अग्नीमधून प्रकट झाले. मस्तकावर धारण केलेला जटाचा भार, कपाळावरचा तिसरा नेत्र लाल लाल होऊन चमकणारा, माथ्यावर धारण केलेला अतिशय शीतल गंगेचे जुजू वाहणारे पाणी, मस्तकावर विलसणारे शे शांतपणे प्रकाशणारी चंद्राची कोर, नीळकंठ हातात नेहमीचाच त्रिशूळ, सर्व अंगावर भस्माचे लेपन, वाघाचे कातडे, हत्तीचे कातडे आपल्या अंगावरून पांघरून घेतले आणि मग गळ्यात असंख्य नरमुंडाचे हार घातले. सर्व अंगावर साप खेळवणारे अतिशय तेजस्वी शंकर अग्नीतून बाहेर आले. आपल्या दहा हातांनी त्यांनी अग्नीमध्ये उडी टाकलेल्या महानंदेला चेंडूप्रमाणे वरच्यावर झेलले. भगवान शंकर महानंदेला म्हणाले, महानंदा, सौदागराच्या रूपाने मीच तुझी परीक्षा घेतली, त्यात मी पूर्ण खरी उतरली. तुझे पतिव्रते, तुझी माझ्यावरची भक्ती यावर मी प्रसन्न झाले. तेव्हा हवे ते वर माग.
तेव्हा महानंदा म्हणाली, महादेवा, सर्व नंदीग्राम नगराचा आपण उद्धार करावा. मला आपल्या पायाजवळ कायमचे स्थान द्या. शंकरांनी तिला तथास्तु म्हटले व तिला शिवलोकी नेण्यासाठी आपल्या शिवगणांनी युक्त असे दिव्य विमान त्याच ठिकाणी बोलावून घेतले. मग नगरातील सर्व प्राणीमात्रांसह आई आणि भाऊ यांना बरोबर घेऊन महानंदा विमानात बसली. अशा तऱ्हेने नंदीग्राम गावातील त्या सर्वांना शिवचरणाची प्राप्ती महानंदेमुळे झाली. जेथे कधीही कोणता रोग नाही, कसलेही दुःख नाही, तहान भूक सुद्धा लागत नाही, काम क्रोध दुःख दंड याच्या जाच नाही. साधे पाणी अमृतासारखे अतिशय गोड असते. जेथे इच्छेला येईल त्याचा लाभ होईल. अशा कधीही नाश न पावणाऱ्या ठिकाणी सतीवती सतीपतिव्रता अशा महानंदेला स्थान मिळाले. महानंदेची गोष्ट ऐकून भद्रसेन राजा म्हणाला, हे मुनिवर, आपण मला महानंदेची गोष्ट सांगितले चांगले झाले, पण आमच्या मुलाच्या वागण्याबद्दल नाही सांगितले काही. पराशर ऋषी गोष्ट सांगता सांगता म्हणाले, राजा भद्रसेन, हे तुमचे दोन पुत्र म्हणजे मागच्या जन्मीचे महानंदेने पाळलेले कुक्कुट व माकड आहेत. त्यांनी त्या जन्मी केलेल्या शिवपूजनामुळे त्यांना राजपुत्र आणि प्रधानपुत्र असे उत्तम जन्म मिळाले. ते पुढे न्यायाने खूप वर्ष राज्य करतील, प्रजेला शिवभजनात लावतील, आपला उद्धार करतील. हे ऐकल्यावर राजा व प्रधान दोघेही पराशर ऋषींना भक्तिपूर्वक साष्टांग नमस्कार घालून म्हणाले, गुरुदेव, आम्ही धन्य झालो आहोत. अशा सुपुत्राचे आम्ही जनक आहोत. आता आम्हाला खरोखर अभिमान वाटतो. आपण त्याच्या मागील जन्माची कथा आम्हाला ऐकवली, पण त्याचा भविष्यकाळ काय आहे, पुढे किती वर्ष राज्य करतील, त्यांचे आयुष्य किती आहे, कृपा करून आम्हाला सांगा. आम्हाला एकुलते एक पुत्र असल्याने आमचा सगळा जीव त्यांच्यातच गुंतलेला आहे. मग पुन्हा एकदा पराशर ऋषी थोडा वेळ ध्यान लावून स्वस्थ बसले. ऋषींना असे बसलेले पाहून राजा म्हणाला, ऋषीवर, आपण शांत काय आहे? आमच्या मुलाचे भविष्य जे असेल ते ऐकण्याची तयारी आहे. आम्ही गंभीर आवाजात पराशर ऋषी म्हणाले, राजा, मी सांगतो ते सर्व सभा लगेचच तू दुःख सागरात बुडून जाईल याची मला पूर्ण कल्पना आहे. पण मला कळणारी सत्य गोष्ट सांगणे सांगणे मला भाग आहे. खोटे सांगितलेस तर माझ्या ज्ञानास कमीपणा येईल, माझ्या संज्ञेस दोष लागेल. ऋषीवर्य, आपण आम्हाला स्पष्ट सांगावे अशी आमची विनंती. भद्रसेन राजा म्हणाला, राजा, तुझ्या मुलाला आता बारा वर्ष पूर्ण झाली आणि विधिलिखिताप्रमाणे आजपासून त्याच्या सातव्या दिवशीच त्याच वेळेला तो मरण पावेल. पराशर ऋषी उद्गारले. वचन ऐकताच राजा भद्रसेन बेशुद्ध पडला. सर्वांचे अंतःकरणे शोकाने अतिशय विदीर्ण झाले. अंतःपुराणात आकाशाला फाडून टाकेल अशा उक्रोश सुरू झाला. पराशर ऋषीने राजाला सावध केले. सावध झाल्यावर राजाने विचारले, ऋषीवर, यावर उपाय आहे का? असेल तर मला तो सांगा. राजाने रुदन ऐकून पराशर ऋषी उपदेश करू लागले, हे नृपश्रेष्ठा, तू धीर सोडला तर प्रजेने काय करायचे? नृपश्रेष्ठा, तू असा धीर सोडू नकोस. ही पंचमहाभूते नव्हती, ज्यावेळी चंद्र सूर्य नव्हती, सारी माया नव्हती, सर्व ब्रह्मांड फक्त शिवाने व्यापलेले होते. त्यांच्या ओंकारातून अहम ब्रह्म म्हणून जागृत अवस्था आली. हा ध्वनी म्हणजेच माया निर्माण झाली. तसेच या विश्वात आपल्याला दिसणारे त्रिविध अहंकार शिवाच्या इच्छेने निर्माण झाले. त्याने आपल्या सत्वाशाने विष्णू, रजशाने ब्रह्मदेव, तमाशाने रुद्र निर्माण केला. त्याने ब्रह्मदेवाला सृष्टी निर्माण करायला सांगितले. तेव्हा ब्रह्मदेव म्हणाला, मला त्याचे काहीही ज्ञान नाही, मी अज्ञानी आहे, म्हणून आपण मला उपदेश करून त्यासंबंधीचे ज्ञान द्यावे. मग ज्ञान द्यावे. आणि मग शंकरांनी त्यांना चारी वेदांचा उपदेश केला आणि चारी वेदांचे सार म्हणजे हा रुद्र अध्याय आहे असे सांगितले. या अध्यायात मी प्रत्यक्ष सांगितलेल्या ज्ञानाहून संपूर्ण अगदी ज्ञान श्रेष्ठ आहे, दुसरीकडे नाही. हा रुद्र अध्याय म्हणजे प्रत्यक्ष मीच आहे असे महेशाने स्वतः सांगितले. हा रुद्र अध्याय जो कोणी मनापासून पूर्ण भक्तिभावाने वाचतात, ऐकतात, त्यांचे दर्शन घेतल्याने इतर व्यक्तीसुद्धा उद्धारून जातात. व ब्रह्मदेवांनी प्रत्यक्ष शंकराकडून घेतलेल्या आपल्या सात मानसपुत्रांना रुद्र सांगितला. तेथून अत्यंत तपस्वी, ज्ञानी, श्रेष्ठ अशा ऋषींच्या मुखातून पृथ्वीतलावर अध्याय आलाय. जो या अध्यायाचे मनापासून पारायण करतो त्यांच्या दर्शनाने तीर्थसुद्धा अधिक पावन होऊन जातात. स्वर्गातले देवसुद्धा अशा व्यक्तींचे दर्शन घ्यायला अत्यंत आतुर होत असतात. असा रुद्रमहिमा. रुद्रमहिमा ज्यावेळी फार वाढला होता त्यामुळे यमपुरीमध्ये फार रोष पडले होते. यमदूतांना काही काम उरले नाही. अशा तऱ्हेने यमपुरी स्वच्छ झाली तर स्वर्गाचे काही खरे नाही, कारण येथे भयंकर गर्दी होईल आणि मग त्यामधून देवतांनी आव्हान निर्माण होऊ शकेल. म्हणून पृथ्वीवर स्थिती तशीच राहण्यासाठी मग यमाने अभक्तीला नास्तिकेला पृथ्वीवर पाठवले. तिच्या सांगण्यावरून या अध्यायावर येथील कुदुकवादी वाद घालू लागले. अभक्तीने नास्तिकने लोकांच्या मनातील मत्सर वाढवला. त्यामुळे काही लोक शिवाचा द्वेष करू लागले. अतिमहानरकात जाऊन पडले. यमाने सेवकांना सांगितले, जे कोणी शंकराचा थोडासुद्धा द्वेष करतील त्यांचे आयुष्य कमी करा, त्यांच्यासारखा खूप त्रास द्या. जे कोणी शिव मोठा विष्णू लहान, विष्णू मोठा शंकर लहान भेदाभेद बी करत असेल त्यांना मागे पुढे न पाहता खुशाल नरकात घाला. ज्यांना रुद्र देवा रुद्र अध्याय अजिबात आवडत नाही त्यांना खुशाल कुंभी पाकात फाके फेका. या रुद्र अध्यायाची मनापासून भक्तिभावाने पारायण करणाऱ्याचे आयुष्य वाढावे म्हणून राजा आता नियमितपणाने तू रुद्र अध्यायाची पारायण कर. शिवावर अभिषेकाची सतत धार धर, म्हणजे तुझे येणारे संकट एकदम टळेल. इथेच आपल्या शतघटाची स्थापना कर. देववृक्षांचे पाणी आणून घटातील सर्व पाणी मंत्राने पवित्र कर. त्या पाण्याने तुझ्या पुत्राला स्नान घाल. रोज रुद्र अध्यायाची दहा हजार आवर्तने कर. याप्रमाणे सात दिवस सतत आवर्तने कर, म्हणजे तुझे संकट एकदम टळेल. भद्रसेन राजाने अत्यंत नम्रतेने पराशर ऋषींचे पाय धरले आणि म्हणाले, मुनिराज, आपण ऋषी श्रेष्ठात. काळ, मृत्यू, भय, शोक यापासून तुमच्यासारख्या गुरुशिवाय माझे कोण रक्षण करणार? तुम्हीच मला संकट निवारण्यासंबंधी मार्गदर्शन करावे. मी ताबडतोब करतो. आपण आचार्य होऊन अभिषेक करावा. दहा हजार आवर्तने करावे. प्रार्थना आहे तेव्हाच तुम्ही मुख्य आचार्य म्हणून काम करा. तुमच्याबरोबर ऋषीमुनी आहेतच. सांगाल तेवढे आणखी बोलावून आणतो. आपण लगेचच प्रारंभ करावा. मग राजा भद्रसेनाने हजार ब्राह्मणांना बोलवले. हे सर्व ब्राह्मण उत्तम प्रकारचे शिवभक्त होते, विद्वान होते, सदाचारी होते. परधन परश्री यांच्याविषयी यांच्या मनात मुळीच आसक्ती नव्हती. पापाचा पैसा मिळवणारे मुळीच नव्हते. आकाशातून भरधाव वेगाने जाणाऱ्या सूर्याचा रथसुद्धा थांबू शकतील असे त्यांचे तपसामर्थ्य होते. ज्ञानाने प्रत्यक्ष शंकराला कैलासावर खेचून आणतील असा त्यांचा प्रभाव होता. असे हजार ब्राह्मण आल्यानंतर हजार घटांची पराशर मुनींनी तेथे स्थापना केली. तीर्थक्षेत्रांच्या अत्यंत न पवित्र नद्यांचे पाणी त्यात भरून ठेवले. शुभ अशी आंब्याची ताजी पाने प्रत्येक घटात घातली. सर्व तयारी पूर्ण होताच रुद्रघोष सुरू झाला. शिवनामाचा गजर सारखा रात्रंदिवस सुरू होता. सात दिवस अशा तऱ्हेने पूर्ण झाले. सातव्या दिवशी पूर्वी वर्तवलेल्या भविष्याप्रमाणे यमराज बाळ सुधर्माचे प्राण नेण्यासाठी भद्रसेन राजाच्या घरी आले. मृत्यूवेळ आली. सुधर्मा बेशुद्ध होऊन पडला आणि हृदयाचे स्पंदनही थांबले. एक एक घटका संपली. राजा भद्रसेन पुत्राची अवस्था पाहून अतिशय व्याकुळ झाला. नंतर पराशर ऋषींनी स्थापन केलेल्या पवित्र घटातले रुद्रोदक बाळाच्या अंगावर शिंपले. त्याबरोबर हळूहळू शुद्धीवर आला. त्याने आपले डोळे उघडून पाहिले. अतिशय आनंदामुळे भद्रसेनाच्या डोळ्यातून आनंदाश्रू गळू लागले. सुधर्मा उठून बसला. तेव्हा पराशर ऋषी राजाला म्हणाले, आपण जिंकलो. बाळाची मृत्यूवेळ टळून गेली. पहा, तो उठून बसला. त्यांनी सुधर्माला विचारले, काय घडले बाळा, तुला आठवतं का? हो, आठवतं, चांगले आठवतं. नव्हे ते दृश्य अजून माझ्या डोळ्यापुढे येत आहे. एक भयंकर पुरुष आला होता. तो मा त्याचे लांब लांब सुळे तोंडाबाहेर आले होते. त्याचे डोळे अग्नीसारखे लाल होते. जटा वर बांधल्या, त्या कपाळाला शेंदूर फासला होता. तो माझ्या अगदी जवळ आला, माझ्या दंडाला धरला. असा हा भयंकर पुरुष मला धरून नेत होता. तेवढ्या चार अत्यंत तेजस्वी पुरुष तेथे आले. त्यांनी व्याघांबर नेसले होते, अंगाला भस्म फासले होते, त्यांच्या हातात लखलखीत शस्त्रे होती. त्यांनी मला त्या भयंकर पुरुषा पुरुषापासून सोडवले. त्या भयंकर पुरुषाला पकडून मारत मारत घेऊन गेले. सुधर्म राजपुत्राने सांगितलेली शंकराची रुद्र महात्म्याची प्रचिती सर्वांनी पाहिली. त्याबरोबर राजा भद्रसेनाने सर्वांनी शंकराचा जय जयकार केला. सर्व ब्राह्मणांना लोटांगण घातले. स्वर्गातून देवांनी ते दृश्य पाहून सर्वांवर पुष्पवृष्टी केली. मंगलवाद्य वाजू लागले. नंतर भद्रसेनाने पुन्हा एक होम केला. अतिशय आनंदाने अनेक उत्तम वस्तू ब्राह्मणांना अर्पण केल्या. सर्वांना उत्तम पंचपक्वान्नाचे जेवण घातले. आपले भंडार उघडून मनसोक्त दान देऊन दिले. सर्व याचक तृप्त होतील असे. त्याच वेळी दुधात साखर पडावी, सोन्याला सुगंध यावा, आणखी फार मोठा एक सु सुयोग आला. देवर्षी नारद त्यावेळी अचानक आपणहून मंडपात अवतरले. त्यांना तेथे आलेले बघताच कुंडातून प्रत्यक्ष अग्नी त्यांच्या दर्शनासाठी बाहेर आला. पराशर ऋषी, भद्रसेन राजा यांच्या सर्वांनी नारद मुनीने अत्यंत आदराने राजाने सर्वांनी नारद मुनीची षोडशोपचारे पूजा केली, नमस्कार केला. नारद मुनी म्हणाले, मी स्वर्गातून पृथ्वीवर येता येता वाटेमध्ये शंकराचे चार दूत पाहिले. मृत्यूला बांधून ते आपल्याबरोबर नेत होते. मी चौकशी केली तेव्हा मला समजले की राजा, तुझ्या पुत्राचे मरण चुकले आहे. रुद्रानुष्ठान करून तू फार फार धन्य झालाय. तुझ्या पुत्राच्या रक्षणासाठी शिवाने वीरभद्राला पाठवले होते. माझ्या देखतच त्याने स्वतःच मृत्यूला विचारले, कोणाच्या आज्ञेने भद्रसेन राजाच्या मुलाचे प्राण आले? त्याला तर आणखी दहा हजार वर्षाचे आयुष्य, सार्वभौम राजा होईल. शिवमहिमा तुला ठाऊक आहे ना? मग तुझी मर्यादा सोडून तू अशा प्रकारे वागलास काय? तेव्हा मृत्यूने उत्तर दिले, क्षमा करावी महाराज, पण मी नेहमीप्रमाणे आपल्याकडे असलेली महाराज भद्रसेनेची पत्रिका वाचून पाहिली होती. त्यामध्ये स्पष्टपणे त्याला गंडांतर होते. माझ्या प्रत्यक्ष पाहण्यात आले. माझ्या हातून हा अपराध झाला. मग त्याच्या हातून घडलेल्या या अपराधामुळे अत्यंत कष्टी झालेल्या यमाने शंकराचे स्तवन केले आणि आपल्या हातून अपराध झाले त्याबद्दल क्षमा करावी असे पुन्हा पुन्हा विनवले मी विनवले. नारदाच्या अशा तऱ्हेचे बोलणे ऐकून भद्रसेन राजाने अत्यंत लीनतेने भक्तिभावाने पुन्हा लोटांगण घातले. मुलाचे मृत्यू टळलेले झालेले अतिशय आनंद प्रित्यर्थ आणखी हजार रुद्र करून मोठा उत्सव केला. अशा तऱ्हेने शंभर रुद्र केले की तो पुरुष शतायुष्य होता. आणि रुद्र महात्म्याचा अध्याय वाचला म्हणजे तो माणूस शिवरूप होऊन जातो, त्याच्या जन्ममरणाच्या फेऱ्यातून मुक्त होतो. नंतर नारद मुनी गुप्त झाले. भद्रसेन राजाने अपार दक्षिणा देऊन आपल्या गुरुला संतुष्ट केले. नंतरच अत्यंत आदराने त्यांना निरोप दिला की जे आख्यान हे वाचतील त्यांना अतिशय दीर्घायुष्य, उत्तम सद्गुणी संतती लाभेल. ब्राह्मणांना हजार गायी दान केल्याचे हा पुण्य अध्याय वाचला म्हणजे त्या माणसाला पटकन मिळेल. महापापे त्याची चटकन नाहीशी होतील. हा अध्याय जर त्रिकाळ वाचला तर त्याच्यावर आलेली महाभयानक संकटे दूर होतील आणि आपला मृत्यूकाळ सुद्धा दूर होईल. या कलयुगात शिवकीर्तनाचा महिमा विशेष मोठा आहे. पुढे भद्रसेन राजाने सुधर्मपुत्राला आपले राज्य दिले. तारकाला राज्याचे प्रधानपद दिले. नवीन प्रधानांसह रान प्रस्तावासाठी स्वीकार करून तप करण्यासाठी निघून गेला. शंकराने आपले दिव्य विमान पाहून विष्णू ब्रह्मदेव यांच्या राज्यात राहून शेवटी शिवस्वरूपात विलीन झाले. हा अकरावा अध्याय म्हणजे प्रत्यक्ष अकरा रुद्र आहेत. हा अध्याय भक्तिभावाने ऐकला म्हणजे अकरा रुद्र प्रसन्न होतात आणि मनामध्ये जे काही इच्छिलेले फळ असेल, मृत्युंजय जप आणि रुद्र अनुष्ठान जे कोणी करणार त्याला कसल्याही प्रकारची ग्रहपीडा, पिशाचपीडा, रोगपीडा बाधणार नाही. जो या अध्यायाला खोटे आहे असे म्हणेल तो अतिशय अल्पायुष्य होईल. त्या माणसाची संगतसुद्धा धरू नये, त्याला कायमचे वाळीत टाकावे. विष खाणाऱ्याच्या पंक्तीला जेवले तर जेवणाऱ्याला सुद्धा मृत्यू येणार, म्हणून अशा नास्तिकेची संगत अजिबात धरू नये. ज्यांना शिवलीला अमृत वाचणे अजिबात शक्य नाही त्यांनी ह्या अध्यायाचा एक रुद्राचा अध्यायाचा वा जरूर जप करावा, या अध्यायाचे पारायण करावे. या अध्यायाचे पारायण करणाऱ्याला रोज रुद्र केल्याचे पुण्य मिळते, त्याच्या घरी अतिशय आनंद भरलेला असतो. ओम नमः शिवाय. तर असा हा शिवलीला अमृताचा अकरावा अध्याय होता. तर याचे तीन वेळा पारायण करायचे, तीन वेळा शक्य नाही तर एक वेळा तरी पारायण करायचे. या अध्यायाचे पारायण केल्याने हजार गायी दान केल्याचे, ब्राह्मणाला हजार गायी दान केल्याचे पुण्यफळाची प्राप्ती होते आणि चांगली संतती मिळते. महालक्ष्मी त्याच्या घरी स्वतःहून चालून येते. असा हा रुद्र अभिषेकाचा हा महत्त्वाचा रुद्र अध्याय होता. या रुद्र अध्यायाचा पाठ अवश्य करा आणि महाशिवरात्रीच्या रात्री बारा वाजता शिवलिंगाचा शिवलिंगाजवळ तुम्हाला रात्री बारा वाजता एक धतुरा हळदीमध्ये पिवळा करून घ्यायचा आहे आणि तो रात्री बारा वाजता शिवलिंगावर चढवायचा आहे. चढवल्यानंतर तिथंच ओम नमः शिवाय या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे आणि रात्री बारा वाजता जिथे व्यापार वगैरे चालत नाही तिथेच तुम्हाला तो धतुरा लाल कपड्यामध्ये बांधायचा आहे, म्हणजे आपला व्यापार चांगला दणदणाट चालेल आणि चांगला व्यापारमध्ये लाभ होईल. तर असा हा एक उपाय तुम्हाला महाशिवरात्रीच्या दिवशी नक्की करायचा आहे. आणि महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्या मंदिराच्या म्हणजे टोकाला जो ध्वज झेंडा चढवतो, तर महाशिवरात्रीच्या दिवशी जर झेंडा खराब असेल, ध्वज खराब असेल तर गुपितपणे तुम्ही तिथं तो ध्वज तुम्ही चढवू शकता. आणि गुपित तुम्ही एक झाडू शिवरात्रीच्या दिवशी, महाशिवरात्रीच्या दिवशी मंदिरामध्ये एक झाडू दान करा, म्हणजे आपल्याला हजार गायी दान केल्याचे पुण्यफळाची प्राप्ती होईल आणि महालक्ष्मी आपल्यावर खूप प्रसन्न होईल. तर हा झाडूचा उपायसुद्धा करू शकता. शिवलिंगाला एक कमलगट्ट्याचा अर्पण करून यायचा, म्हणजे लक्ष्मीची प्राप्ती होईल. तीळ चढवायची म्हणजे दरिद्रताचा नाश होईल. ज्या मुला मुलींचे लग्न होत नाही त्यांनी मूगची डाळ चढवायची, म्हणजे वैवाहिक जीवनामध्ये जे अडथळे येत असतील त्यांनी वैवाहिक जीवनातील अडथळे तुमचे दूर होतील. त्या दिवशी हरभऱ्याची डाळसुद्धा चढवू शकतो. तर याच्याने सुद्धा तुमची वैवाहिक जीवनमध्ये जे काही असेल तर अडथळा दूर होईल. या दिवशी तुम्ही महाशिवरात्रीच्या दिवशी एकवीस मिरी शिवलिंगाला चढवून द्या, म्हणजे जे शत्रू असतील तर ते शत्रूसुद्धा नष्ट होतील. तर महाशिवरात्री हा दिवस, हा पर्व भगवान शिवासाठी आणि माता पार्वतीसाठी त्यांच्या लग्नाचा दिवस आहे. तर हा दिवस खूप महत्त्वाचा आहे. जर जाने अनजानेमध्ये सुद्धा तुम्ही ओम नमः शिवाय या शिव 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 दोन अक्षर सुद्धा तुम्ही जप केला तरी पण आपल्या सर्व पापांचा नाश होईल. सात जन्माचे पातके नाहीसे होतील. ब्रह्महत्येसारखी मोठमोठी पातकांचा नाश होईल. असा हा शिवलिंगाचा अभिषेक करण्याचा महत्त्व. एक बेलपत्र तुम्ही जर चढवली महाशिवरात्रीच्या दिवशी तर हजार बेलपत्री रुद्र अभिषेक केल्याचे पुण्यफळाची प्राप्ती. करोडो लिंग शिवलिंगाचे दानधर्म केले. या करोडो शिवलिंगाचे तुम्ही एक पार्थिव शिवलिंग जर निर्माण केले तर करोडो पार्थिव शिवलिंग बांधल्याचे तुम्हाला वरती शिवलोकामध्ये तुमचे एक करोड पार्थिव शिवलिंग केल्याचे पुण्यफळाची प्राप्ती होईल. तर महाशिवरात्रीच्या दिवशी पार्थिव शिवलिंगाची पूजा अर्चना सर्वांना करायची. Shalini Bhakti Sagar या चॅनलचा अवश्य लाभ घ्यावा. तिकडे सुद्धा महाशिवरात्रीसाठी छान छान कथा येणार आहे. तर महाशिवरात्रीसाठी तुम्ही रात्री बारा वाजता या जेव्हा वेळ भेटेल तेव्हा तुम्ही Shalini Bhakti Sagar channel subscribe करा, चॅनल सर्च करा आणि महाशिवरात्रीच्या व्रतकथांचा लाभ घ्यावा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करावा. कमेंट्स बॉक्समध्ये ओम नमः शिवाय, हर हर महादेव या आपल्या गावाचे नाव नक्की लिहा. जय श्री महाकाल.